आणि पाटात भैया काय पायाक लागला, पाय चुरचुरता, काटो लागलो, काटो हा काटो. माशांका येऊ कोया खरा, पण पायाखाली बघू ह्या पायाखाली तुमका काय एक दिसाचा नाही, काय एक म्हणजे काय एक नाही. खदूळ पाण्यात तुमका काटो दिसत काय रात्रीचो. आणि चप्पल घालून येऊ शकत नाही कारण सगळीकडे नांगरट हा. नांगरटीत किती वेळा तर चप्पल काढीत राहताला, डोक्याला ठेवतालाच का चप्पल काढून, त्यामुळं अन्वयनी पायाने यावचा लागता. काटे दोन लागली होत वाटतं, पाय लाव गावत नाही हा. पण ह्या कसा मऊ जमीन असल्यामुळं पाय खयव लावशा तुम्ही कसो. चला अजून पुढे काय गावतात अजून बघूया. ह्यो कसलो चोपट गेलो काय समजत नाही बघा. ह्यो असो चोपट गेलो वय केदो दांडगो आरा म्हणतोय मी, काय आरबीर नाही काय नाही ह्याकडे. दोन चार दिवसापूर्वी खवळे चढलेले, मारणाचा पाणी इल्ला, पण त्या पाण्यात काही एक व्हिडिओ करू गावलो नाही. त्यामुळे आज म्हटलं चांगलंच पाऊस लागलो, दोन दिवस लागता बारीक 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 एकदम बारीक लागलेलो पाऊस ना अजिबात समजा येत नाही कितको पडता काय कसो काय तो. तर म्हटलं आता कामावर नाही येलय तसोच सोमता पाठीवरचा वाजा टाकलंय ग बबलो को आकडी कोयतो बांधले कमरेक आणि यो माशांका येलय. तर बऱ्यापैकी प्रतिसाद दिले नाही आपल्या माशांनी या, अगदीच नाही म्हणा वाईट नाही केले नाही काय आपल्यासाठी. परवा मारले बाबा पंधरा खवळे, ते दाखवते नुसतं व्हिडिओ गेले मारलेले जो किती आणलंय ते, पण मारताना एक दाखवू नाही कारण कारण बेतात पाणी होता जाम, ढोपराच्या वर तसं पाणी होतं होबळात आणि खय खय वाच वाच कमी थंय ख खवळे दिसत पाट दिसा, पाट दिसला काय कोयतो मारलो कचकन चल काय टाकलो पिशयेत. शेळयत ना बांधियात ना नुसते फिरायला नेलं होतं कडना पाळण्या पाटणात ना, आणि रात गा काय गाडली त्याच्यात चार पाच तास घालवले, पण मासो गावलो समाधानकारक परवा तो. आणि आजो गावलो नाही म्हणाक नाही अगदीच. ह्या समोर दिसत उभ्या खडाक ह्या या हय असा आमच्या वाडीत हय ह्या असा वत, आणि वत म्हणजे काय डोम्या लावतात खाली, बऱ्यापैकी मासो असता उतरणे का हय उतरणे जाम तुमका मासो गावतलो. आता लावला नसला लाव ग्यान लवकर तुमका ठेवतलो नाही ता बघा त्या डोम्या तुमका दाखवते चला. <laughs> डोम्यात एका तो घनच असतो नाही यार, जाऊ काय नाही घन जाताशे लय असतात, पायाखाली बघून चला कोया. घनच असो काय करीत नाही तो आपल्या जीवाक भीता आम्ही त्याका भीतो. बय्या बतियक जायो ना किंवा बतियंका उडियो घाली घनस. ह्या बघा ह्या डोम्या वरना काय उतरणीचो जेवढो आता मासो ना, रात्री काय पाऊस पडतलो उतरणीचो नाही चढणीचोच मासो आलो आपण. काय अंडी मिंडी घालून झाल्यावर ना ते पाठी परत परततात परत मासे, मग ते हय गावतले तुमका डोम्यात. शंके एकदम वार की ते बघा बघूया आपला मारू गावता काय मारलंय. आता ती जिवंत काय मेली ती काय माहित नाही. असा असा खाली खाली छाप गेली. हे बघा हे बघा हे शंकटी मासो एकदम बारीक हा, नका एवढी हा. आपण टाकली आपल्या पिशवीत. आणि तुमका सांगाय झाला ना पाच वाडीत तुमका सांगतोय होबाळ या मोठा पात्रा ऐंतळवाडीत मरता बरोबर. हय तुमका हमखास मासो चडटलो आनी मरणाचो मासो चडता हय, कारण पात्र जरा मोठा असल्या कारणान दोन वाडीतला पाणी हकडे खाली येता व्हावान. परत काय तो एक मासो हा ती पाठी पुढे पाठी पुढे जाता लप्पा दडा वाय ह्या लिपाक होय खंय तरी धरणा होतोय बारक्या फातुका. तर माळावर ना किंवा खंय जेवढा वाडीतला दोनवल्या वाडीतलं पाणी येतं ना माळा व्हायला खायला हय येता सगळा खाली, त्यामुळे मरणाचो मासो चढता मोठ्या पाण्यात. मोठ्या पाण्यात तुमका कधी पण मासो चढतलो. मळयो हा बघतोय गावता का कोयत्याक नाही गेलो खंय. हे असाच होता व्हिडिओ आणि बोलाचा आणि या करणार केन्ना ना तिकडे परत परत कॅमेऱ्यात बघित राहा खंय फोकस जाता खंय नाही, त्यात गेलो मासो. <laughs> असा आहे झंगाट. मळयो होतो बरो बोटा येतो. बघू अजून काय गावता काय. वायच फिरतलोय. साडेनऊ वाजलेत आता शेत. दहा ताकद फिरायचा गप आणि घरात जायचा गप. आणि पावसानं बरी त्यातल्या बरी बऱ्यापैकी या केल्या ना वाय थांबलो हा म्हणजे मदत केल्या ना. नाही तुमका पावसात काय मासो मारशे अशा दिसत होत नाही बॅटरिंग एक. आता म्हणा गेलास ना तास दीड तास झालो फिरतोय ते का पावसाचा थेंब नाही पडता. हे एक दुसरं खवळं मारलं हे बघा आता आता मोबाईल शाप आता भरलो म्हणजे ह्याच झालं प्ले आपला स्टोरेज फुलच झालं सांगितल्यान. त्यामुळे काय मग असं दिसणार नाही आता पुढे व्हिडिओ. एका एका घेतोय चला.
हे काय तकडेच वय आता.
मी नाही. चला तर मी येते आता नवीन पुढल्या भागात.